सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजेच पीक विम्याची जी आपण ॲप्लिकेशन भरलेले होते त्याचे स्टेटस कशाप्रकारे चेक करायचे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि आधार नंबर हा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यावरून आपण आपल्या पावतीवरून आपल्या ॲप्लिकेशन नंबरनुसार आपल्याला किती पैसे मिळाले हे पूर्ण या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी आपण आपल्या मोबाईलचा जो गुगल क्रोम आहे तो ओपन करायचा आणि या ठिकाणी प्रधानमंत्री फसल बीमा योजना PMFBY यावर टाईप करायचं आणि सर्च करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला जो पहिला ऑप्शन दिसेल निळ्या अक्षरातला PMFBY या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लोड होईल. या ठिकाणी आपल्याला दिसेल अशा प्रकारचा प्रधानमंत्री फसल बीमा योजना या योजनेचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलचं पहिलं पेज दिसेल. या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी farmer corner, insurance premium calculator, report crop loss, application status, technical grievance आणि weather information network and data system अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. त्या ठिकाणी आपल्याला पहिलं जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे, फार्मर कॉर्नर. फार्मर कॉर्नरवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचा विंडोज दिसेल. त्यामध्ये फार्मर ॲप्लिकेशन अशा प्रकारचं दिसेल. त्यामध्ये दोन ऑप्शन आहेत, लॉग इन फॉर फार्मर आणि गेस्ट फार्मर. तर आपल्याला इथं आपण लॉग इन फार्मरवर क्लिक करून या ठिकाणी बघू शकतो आपण लॉग इन फार्मर यावर क्लिक करायचं आहे. लॉग इन फार्मरवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर मागेल. या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो आपल्या पावतीवर दिलेला आहे तो टाकायचा आणि या ठिकाणी दिलेला तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे, MKJG आणि रिक्वेस्ट फॉर OTP याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार नंबर मागेल. या ठिकाणी आपण आधार नंबर टाकून देऊ. आणि खाली कॅप्चा टाकून द्यायचा आहे.
रिक्वेस्ट फॉर OTPवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP आपल्याला टाकून द्यायचा आहे. या ठिकाणी मी OTP आलेला आहे 140644. या ठिकाणी हा OTP आलेला आहे, हा OTP टाकून द्यायचा आहे आणि सबमिट बटनवर क्लिक केलं आहे. या ठिकाणी सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो या ठिकाणी आपल्याला फार्मर डिटेल्समध्ये आपलं नाव, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर आधार नंबर, फार्मर ID आणि ॲड्रेस अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर खाली आपण बघू शकतो इयर दिसेल, प्रिव्हियस इयर. त्यानंतर आपण बघू शकतो या ठिकाणी हा 2023चा ॲप्लिकेशन नंबर आहे, 2023चाच ॲप्लिकेशन आहेत आपले. या ठिकाणी आपण बघू शकतो हा टोटल क्लेम पेड म्हणजे हा आपल्याला मिळालेला विमा आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण माझ्या एका ॲप्लिकेशनला 6187 रुपये आणि दुसऱ्या ॲप्लिकेशनला 10,824 रुपये अशा प्रकारचे दोन्ही मिळून 16,000 रुपये अशा प्रकारचं आलेलं आहे. या ठिकाणी आपण मागच्या वर्षाचे पण बघू शकतो, मागच्या वर्षाचे आलेले नाहीत. या ठिकाणी खरीप रब्बी असं पण बघू शकतो. या ठिकाणी आपण ऑप्शन सिलेक्ट करू इयर 2023, त्यानंतर सीजन खरीप करायचं आहे खरीपमध्ये आणि ॲप्लिकेशन नंबर आहेत हे, म्हणजे तुम्ही एकापेक्षा जास्त ॲप्लिकेशन केलेले असतील तर. या ठिकाणी तुम्हाला तुमचे बँक नेम दिसेल, अकाउंट नंबर दिसेल, ब्रँच दिसेल आणि IFSC code दिसेल. परंतु यावेळेस जे विम्याचे पैसे आलेले आहेत, जमा झालेले आहेत, ते पैसे आधार लिंक असलेल्या बँक अकाउंटला जमा झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधार लिंक असलेल्या बँक अकाउंटला बॅलन्स चेक करायचा आहे, त्यांचा विमा त्या ठिकाणी त्या बँकेमध्ये जमा झालेला आहे. अशा प्रकारचा आपण पीक विम्याचा जो स्टेटस आहे तो आपल्या बँकेमध्ये जमा झाले का नाही हे आपण या ठिकाणी चेक करू शकतो.